नरकासूर तुमच्या वाड्यावर केल्लो वयचा दरवर्षी आता हो खचं वाडो आणि कसे किती जरा मला सविस्तर जरा सांग सगळ्यांना योकार आणि सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा आमचं सरमळचं वाडो पेडण्यात सारको विख्यात वाडो आणि गेले आता एक वर्षा आम्ही जाणट्यांपासून आता आम्ही पर्यंत नरकासूर कर नरकासूर वध हो जी स्पर्धेक नरकासूर प्रतिमा आमी करता ती चालू पिढ्यान पिढ्या चालू असा तशीच आता इतर जाग्यार सुद्धा आम्ही कॉम्पिटिशन जे जाता त्याका आम्ही नरकासूर हो व्हरता स्पर्धेक आमचे यूथ असा तसे जाणटे आणि वाड्या वयले जे लोक असतात ते पूर्ण सपोर्ट करतात तसेच लहान भुरगे एक महिना दीड महिना पहिली सुरवात करून व आतापर्यंत प्रतिमा तयार करून आता आम्ही नारकासूर कॉम्पिटिशनाक व्हरता तसेच सरमळचं जो आमचो क्लब आसा माऊली स्पोर्ट अँड कल्चरल क्लब ह्यो आमक डिफरंट डिफरंट जे कॉम्पिटिशन्स असतात तसेच आम्ही क्रिकेट टुर्नामेंट्स आणि नरकासूर स्पर्धा कॉम्पिटिशन्स तसेच घुमट घुमट आरती आणि भजन स्पर्धा तसेच फुटबॉल टुर्नामेंट खूपशे आम्ही जे कॉम्पिटिशन्स आहात ते आम्ही स्वतः आणि दुसऱ्या कॉम्पिटिशन जे ज्या जाग्यावर जातात थंसर सुद्धा आम्ही तिथून पार्टिसिपेट करतात आमचे भुरगे खूप उत्सुक आहात आणि लोक सुद्धा प्रोत्साहन दिता ह्या कॉम्पिटिशन ह्या करपाक घडोवपाक तसेच तसेच सांगू इच्छिता की हेच्या पुढे सुद्धा भुरग्यांनी तेतून इन्वॉल्वेंट घेऊची स्पोर्ट्स असो किंवा कल्चरल ॲक्टिव्हिटीज असो तेतून इन्व्हॉल्वमेंट घेऊची आणि हे असेच जे नरकासूर स्पर्धा असो ना इतर कॉम्पिटिशन असो भजन स्पर्धा घुमट स्पर्धा तेतून भाग घेवचो आणि पुढे सरचे सांग हे आता किती वर्षा झाली तुम्ही नरकासूर करतात पळात आता मीच पळता आता तीस वर्सं झाली ह्याच्या पहिली आमचं नापोली स्पोर्ट्स क्लब म्हणून असलो जेतून आमचे जे वयस्कर लोक असतात जे अजूनही आमकां हातभार लायतात त्यांना पन्नास पन्नास वर्सां जाऊन गेली त्यांच्यानी तो क्लब पुढे येलो तसंच त्यांच्यांनी आता तो क्लबांचे नाव चेंज करून आम्ही आता माऊली स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब केलो तेतून आता आम्ही सध्या कार्यरत आसात आणि निदान तीस वर्सं तरी झाली असं जे आमच्या जाणट्यांनी ती सांभाळून आणि आता आमच्याकडे दिला पंधरा एक वर्स सुमार झाली आणि जो आता चलयता मका सांगा आता हो आता ह्याची कॉस्ट किती कितको कि खर्च आला असतो एका जो नरकासूर करतात तर हां ते तुमका शुभम साळगावकर सांगतलो ते तुला ती का जास्त माहिती असा जवळजवळ आमक आता एक ऑलमोस्ट आम्ही बारा लाखापर्यंत आमचा चाललेलो असा म्हणजे खर्च की आम्ही आता या नरकासूर केला टोटल आमक बारा लाख खर्च झाला आता तुमका दिसना हो आता इतको खर्च केला दर वर्ष तुम्ही दर वर्ष असं नरकासूर करतात खर्च करून आता पेंड्यान कॉम्पिटिशन जाऊन जाय याच्यात तुमचे किती मत पेंड्यान कॉम्पिटिशन हे जाऊकच जाय किरे असं आम्ही एक पेंड्यान हे जोडलं नरका सुरू करतात सो पेंड्यान कॉम्पिटिशन जायना म्हणजे आमकां एक बरे दिसना की एक पेंड्यान कॉम्पिटिशन जायना किरे आम्ही एक भायल्या गावांत वयता भायर भायर अशे म्हापसा पणजे जर कांदोळे कलंगूट वास्को म्हण फोणे म्हण अशे सो आम्ही भायर इतले पेंड्यान आम्ही हे जोडलं नरका सुरू करून आम्ही भायर वयता पण आमकां एक किद्या एक पेंड्यान कॉम्पिटिशन जाल्लेले जाय की आता इतकीशी वर्षा करता सो आता पेड्याने एदो नरका नरकसूर म्हणजे पेड्याने एक कॉम्पिटिशन तरी जाय असे पण पेड्यान कॉम्पिटिशन सो ह्याच्या पुढे काहीतरी कॉम्पिटिशन जाऊचे मागतात ते पेडणे तालुको असा तालुक्यात जाऊ जाऊक पेड्या तालुका किंवा एदो वडला आता नरकसूर करत सो सगळ्यां खबर आहात आता नरकासूर करत सो आम्हीच आमच्या आणि गावच्या साईटीचे कोण कोण करता नरकासू सो एक हे कॉम्पिटिशन जे एक कॉम्पिटिशन जाऊचे असे आम्ही मागतात आता मला सांग आता तुम्ही खेळ नरकास घेऊन खाता खावां वगैरे असे आता आम्ही स्टार्टिंग आता, आता पहिली वयतले शिवले मग पणजे म्हणजे वास्को फोणे मडगाव हे सध्या चिंले आणखी किती आणि कसे असतं हे फक्त करप जशी जायना हेची सेक्युरिटी सगळ्यांची हेल्थ सुद्धा सांभाळची पडटा आणि तेतून भुरगे खूप फुडे सरलेले असा आणि आता आम्ही आता बांदा तसेच पणजे वास्को सुद्धा वतले ते जी आमका आ, आमची आ, जी त्रास जाता आमका ते सुद्धा समजून सगळे भुरगे जो कॉम्पिटिशन असा ते राबयतात तसे बाई तुम्ही एक जो प्रश्न विचारलो पेडण्या जो स्पर्धा जायना आता कितीत वर्षा झाली पेडण्या स्पर्धा जायना म्हणून आता कशे असं आमचो जो नरकास जो प्रतिमा असा हे आम्ही इतले खर्च घेऊन करतात की आमक दुसऱ्या गावांत वचूचे पडतात त्या कारणां जर पेडण्या जर कोणी प्रोत्साहन जर दिले आणि पेडण्या जर ही जर स्पर्धा सुरवात झाली जे आमच्या सगळ्या यूथ जे आसा त्यांना बरे दिसतले आणि तेतून जास्त ते इनवॉल्वमेंट घेऊन आणि डिफरंट डिफरंट कॉम्पिटिशन्स ते आम्ही राबवतले